शेवगाव शहरातील मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झाली असून त्या जागेची मोजणी करून त्या ठिकाणी झालेली अतिक्रमणं त्वरित काढावीत अशा मागणीचं निवेदन नगर परिषदेच्या मुख्याधिकारी वसुधा कुरनावळ यांना शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की मिरी रस्त्यावरील ईदगाह मैदानाशेजारी सिटी सर्वे क्रमांक तेराशे चौऱ्याहत्तर या जागेवर जुन्या काळापासून स्मशानभूमी असून सरकार दप्तरी त्याची नोंदही आहे. या स्मशानभूमीमध्ये अनेक जुन्या कबरी आणि थडगे सुस्थितीत आहेत. या परिसरामध्ये एकच स्मशानभूमी असून दुसरी सोनमिया येथे तीन किलोमीटर अंतरावर आहे. अंत्यविधीसाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. या स्मशानभूमीच्या जागेवरील मोठ्या प्रमाणात केलेली अतिक्रमणं त्वरित काढण्यात यावीत, अन्यथा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला आहे.
शेवगाव सर्वे नंबर तेराशे चौऱ्याहत्तर शमशानभूमीच्या जागेवर मोठा अतिक्रमण झालेला आहे. ही शमशानभूमी ईदगाह मैदानच्या जवळ आहे, तरी आम्हाला शमशानभूमीमध्ये कोणाची मयत झाल्यास झोपडपट्टी झाली, आर्यवस्तीकडचे लोक, मुस्लिम समाजाचे लोक झाले, ईदगाह मैदानचे लोक झाले, शास्त्रीनगरचे लोक झाले, यांना कधी पुरवण्याचा आलं इथून आम्हाला पाच सहा किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. इथं मोठ्या लोकांनी, धनगर दांडग्या लोकांनी मोठा अतिक्रमण केलेला आहे. हे अतिक्रमण नगर परिषदला आज आम्ही निवेदनद्वारे दिलेलं आहे. त्याचे कागदपत्रे पूर्तता सर केलेली आहे. ती कागदपत्र पूर्तता करून नगर परिषदने तत्काळ त्याच्यावर कारवाई करावी, तर अन्यथा आम्हाला मुस्लिम समाजाला आंदोलन करण्यात येईल.
या निवेदनावर सय्यद मेहराज बशीर, हमीद पठाण, नवाज शेख, फिरोज पठाण, इर्शाद सय्यद, अरबाज पठाण, राजू शेख, हसन बेग, शाहरुख शेख, अन्सार बेग, प्रिन भारसकर, मोहसिन शेख, नगरसेवक अजय भारसकर, विनोद मोहिते, अनिल सरोदे, राहुल भारसकर, रवींद्र सर्जे यांच्यासह अनेक मुस्लिम समाजाच्या बांधवांच्या सह्या आहेत. News reporter Sandeep Dehadray, S N media, Shevgaon.